मित्रांनो, सोशल मीडियावरती लग्नाच्या व्हिडिओची जास्तीत जास्त चर्चा असते. कधीकधी या लग्नामध्ये असे काही स्टंट असतात, कारनामे असतात, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न असतो की ते पाहिल्यावर प्रत्येकाला कुतूहल वाटतं, आनंद वाटतो. तर अशीच एका लग्नातील डान्सची व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामध्ये नवरा आणि त्याचीच असणारी मेहुणी या दोघांचा जो डान्स आहे तो खतरनाक डान्स सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. तर नक्की घडलं काय? या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लग्न मंडप आहे. या लग्न मंडपात नवरा नवरी बसलेली होती. दरम्यान तिथेच त्या नवरीची बहीण म्हणजेच नवऱ्याची मेहुणी येते आणि या नवरदेवाला उठवते. त्यानंतर ती नाचण्यास सुरुवात करते. नवरदेवही मेहुणीसोबत डान्स करताना पाहायला भेटतोय. या दोघांचा डान्स सुरू असतो. दोघंही हटके डान्स करत असतात. दरम्यान नवरी बघत असते. या दरम्यान नवरीजवळ एक व्यक्ती येतो, म्हणजेच एक तरुण येतो. त्या नवरीला हात पकडतो आणि उठवतो आणि नवरीसोबत डान्स करायला सुरुवात करतो. त्यानंतर एकच चर्चा होते, जर नवरा सालीबरोबर डान्स करत असेल तर नवरीसुद्धा डान्स करायला काही कमी नाही. तर व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने कमेंट केले, ही नवरीबरोबर डान्स करणारा तरुण कोण आहे हे काय माहीत नाही, परंतु ही नवरी डान्स करते तो तरुण तिचा भाऊ असेल किंवा तिचाच कोणतरी नातेवाईक असावा, अशी लोकांनी कमेंट केली आहे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.